धर्म विरहित सुख दुःखासी अलिप्त तुका व्यर्थ विलपसी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. सर्व जमलेल्या रामभक्तांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्या वाकड्या भाषामध्ये कथा भाग सांगण्याचा प्रयत्न करू. जयांचे केली या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण त्याची बंधू श्री चरण श्री गुरूंचे हे नमस्कारून आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. असो या ठिकाणी तारा पती वियोगाच्या दुःखानं तळमळत आहे. प्रभू रामचंद्राला या पतिवियोगाचं दुःख सहन होत नाही, म्हणून माझाही अंत तुम्ही वालीचा ज्याप्रमाणे बाणाने केलेला आहे त्याच बाणाने करावा अशी विनंती केलेली आहे. त्यावेळेस प्रभू रामचंद्र आत्मबोध करतात. जो बोध झाल्याशिवाय, आत्म्याचा बोध झाल्याशिवाय आत्मदर्शन होत नाही, मोक्ष किंबहुना मिळत नाही. असा जो बोध आहे हा मानवी जीवनामध्ये दुर्लभ आहे. एखाद्याला क्वचित कोट्यावधी माणसामध्ये हा बोध होतो आणि त्यालाच मोक्ष मिळतो. अशा प्रकारचा बोध की तारा राणीचं हे वियोगाचं दुःख पतियोगाचं नाहीस होऊन मोक्ष प्राप्ती तिला मिळावी. जीवन जगत असताना पती गेल्यानंतर सुद्धा पतीचा वियोग होऊ नये याबद्दल प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत. आत्मा कसा आहे? सर्व गोष्टीपासून अलिप्त आहे. तो धर्म कर्मापासून अलिप्त आहे. त्याला शास्त्र नाही, कायदा नाही, आत्म्याला कुठलंच काही नाही. वारा आहे, वारा कुठल्याच बंधनात अडकत नाही, वारा बुडत नाही, वारा जळत नाही, वारा तुटत नाही, वाऱ्याला पाप नाही, वाऱ्याला पुण्य नाही. तसा तो श्वास आहे सर्व जगाचा. सर्वासाठी वायू केला एक खास, देतो श्वास श्वास प्राणी मात्रा. महात्मा ज्योतिराव फुले आपल्या अखंडमध्ये सांगतात, जसे अभंगामध्ये संत सांगतात, तसं सर्वासाठी वायू असा एक खास केलेला आहे. सगळ्या जीव मात्राला मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत श्वास देऊन जगविण्याचं कर्म करतो. सगळे कर्म भगवान परमात्मा करतो, परंतु कर्मापासून अलिप्त असतो. देहाकडून कर्म घडते, परंतु कर्म करता जरी ईश्वर असला आत्मरूपामध्ये तरी त्याला ते पाप लागत नाही किंवा पुण्य लागत नाही. जसं तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो यदि पाप पुण्यांगा का. साधक ज्यावेळेस देहाच्या वेगळा होतो, साधकाची दशा उदास असावी अशी ज्यावेळेस अवस्था होते त्यावेळेस तो आत्मा त्या देहातला कितीही त्या देहाकडून पाप पुण्य इत्यादी कर्म घडले तरी तो मुक्त होतो. असा तो आत्मा आहे. आत्म्याला पाप नाही, आत्म्याला पुण्य नाही, आत्म्याला कर्म नाही, आत्म्याला धर्म नाही. मी सुखदुःखा वेगळा, पाप पुण्या निराळा, परिदंड मज वेगळा कवन करी. भगवान परमात्मा म्हणतात मला सुख नाही, मला दुःख नाही, मला पाप पुण्य नाही, परंतु ज्याचं जसं कर्म आहे तशी मी त्याला शिक्षा देतो किंवा मान देतो, असं भगवान परमात्मा सांगतात. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र तारेला बोध करतात.
देह तव जड काष्ट प्राये, त्यासी सुख दुःख संबंध न होये.
नाही,
आत्मा चैतन्य घन सभाये, तेथे न समाय सुख दुःख.
आत्मा हा चैतन्य घन आहे. सर्व जगामध्ये जगव्यापका जनार्दना, सर्व जनामध्ये भरलेला आहे. सगळं जन त्याची आराधना करताय. देह या ठिकाणी लाकडासारखा आहे. भगवान परमात्मा जीव रूपामध्ये देहामध्ये राहून त्याला चालवितो, त्याला पाहावितो, त्याला ऐकवितो, त्याला बोलवितो. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. चाले हे शरीर कोणाची हे सत्य, कोण बोलविते हरिवीन. असा हा परमात्मा सर्वाच्या देहाला चालविणार आहे आणि चालून कराय लावून अकर्ता आहे. तो कुठल्याच बंधनात अडकू शकत नाही. देह लाकडासारखा आहे, तो त्याच्यामुळे चालतो. आतापर्यंत चालला, पण आता त्यानं ठरविलंय चालवायचा नाही, म्हणून माझ्या बाणाच्या निमित्तानं तो अचल झालेला आहे, असं त्या ठिकाणी भगवान परमात्मा सांगतात.
सुख दुःखाचा हमार कोणाशी बाधी श्रीरामचंद्रा, याचा उकलू सांगावा खरा, दुःख परपार पावया.
हो, तारेच्या मनामध्ये उपदेश करीत असताना प्रश्न निर्माण झालेला आहे, संशय निर्माण झालेला आहे. प्रभू रामचंद्रा तुम्ही सांगता ते अगदी बरोबर आहे, मला पटलेलं आहे, पण सुख दुःख नेमकं याची बाधा कोणाला होते? देहाला होते का जीवाला होते? तुम्ही म्हणता ना जीवाला सुख नाही, जीवाला दुःख नाही, पाप नाही, पुण्य नाही, कर्म नाही, धर्म नाही, काहीच नाही. मग ही बाधा कुणाला होते नेमकी सुखाची दुःखाची? हे माझ्या पुढे आतापर्यंत सुख होतं, आता दुःख आलंय पती मेला म्हणून. पती होता तोपर्यंत सुख आहे, पती गेला दुःख आहे. मग याची बाधा जीवाला आहे, म्हणजे माझ्या देहाला आहे का माझ्या जीवाला आहे, हे माझी मलाच कळा नाही. तुम्ही सांगतात हे खरं आहे, पण कळण्यासाठी तुम्हाला विचारते प्रभू रामचंद्र कळविण्यासाठी ते अवतार आहेत. काय बोलतात पुढं?
ऐकोनी तारेचा प्रश्न सोय सांगे श्री रघु नंदना, जव देई देहा अभिमान, दुःख बंधन अविवेकी.
नंदन अभिमान या दुःखाचं बंधन अविवेकिया, ज्याला विचार नाही, ज्याला ज्ञान नाही, ज्याच्याकडं आज्ञा.